श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामी प्रिय बाळांनो, तुम्ही स्वामींचा हा दिव्य संदेश ऐकत आहात. स्वामी तुम्हाला आज काही महत्त्वपूर्ण या संदेशाच्या माध्यमातून सांगत आहेत. जर तुम्ही लक्ष केंद्रित करून शेवटपर्यंत ऐकलेत तर स्वामींचे आशीर्वाद सतत तुमच्यासाठी आणि तुमच्या मुलाबाळांसाठी प्रगती, सुख, आनंददायक ठरतील, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुला माझ्यावर विश्वास आहे तर आज तुला एक महत्त्वपूर्ण सांगू इच्छितो. तू तुझ्या मुलाबाळांची खूप काही चिंता करताना मला दिसत आहेस. माझी दृष्टी सर्वत्र आहे. जे माझे भक्त आहेत मी त्यांच्याकडे लक्ष पुरवत आहे. आज जे कोणी माझा हा संदेश शेवटपर्यंत ऐकतील त्यांच्यावर माझी कृपादृष्टी निरंतर राहून त्यांना माझे आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त होतील. बाळा, कधीही अशुभ विचार मनातही आणू नकोस, कारण तुझा हा काळ सर्वोत्तम काळ म्हटल्या जाणार आहे. तू जे काही प्रयत्न आणि त्यात यश प्राप्तीसाठी जे काही करत आहेस, मनोभावे सेवाही करत आहेस, ती सर्व काही मी स्वीकार करत आहे. तुमच्या विरोधात कोण कार्य करत आहे याकडे लक्ष न पुरवता, चिंता न करता मनाला समाधानी आनंदी ठेवण्याचा एक प्रयत्न कर, कारण त्या प्रयत्नात तू नक्कीच यशस्वी होशील. बाळा, तुझ्यासाठी येणारा काळ सुखाचा, खूप काही आनंदाचा, आरोग्याने परिपूर्ण असलेला काळ आहे. जे बाळ माझ्याकडे आरोग्यासाठी विनंती करत आहे ते आणि त्याचे नाते पुढील काळात तुम्हाला असलेल्या समस्येतून तुम्ही बाहेर येणार आहात. ज्यांना ती आरोग्याची समस्या आहे त्या आरोग्याच्या समस्याचा नायनाट करायला माझा हा संदेश आणि माझा आशीर्वाद पुरेसा आहे. बाळा, जेव्हा तू माझी प्रार्थना करतोस आणि प्रार्थनेत मनापासून मला आशीर्वाद मागू इच्छितोस तर मीही तुझ्या दिशेने ते आशीर्वाद आणि ते चमत्कार पाठवू इच्छितो. पुढील येणारा काळ तुम्हाला तुमचे आरोग्यात ते सकारात्मक परिवर्तन बघायला मिळेल, कारण तुम्ही त्या दिशेने त्या योग्य परिवर्तनाची वाट पाहत आहात. देवाजवळ तुम्ही मनोभावे ती विनंती केली आहे. मग आता सर्व काही आपल्या ब्रह्मांड नायकावर सोपवून निश्चिंत राहा, कारण ज्या क्षणाला तू या संदेशापर्यंत आला आहेस तर त्या चिंतेतून मुक्त करणारे आशीर्वाद मी तुला देत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जे कोणी माझ्याकडे काही कार्यांसाठी प्रार्थना करत आहेत त्या माझ्या प्रिय बाळाला आज मी सांगू इच्छितो की त्याच्या येणारा काळ त्याचे कार्य पूर्ण करणारा ठरणार आहे. ज्यासाठी तुम्ही खूप काही परिश्रम घेत आहात त्यासाठी तुम्हाला योग्य वेळेवर योग्य ते फळ प्राप्त होणार आहे. निश्चिंत असावे, कारण जेव्हा देवाचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येतील त्याआधी तुम्हाला काही संकेतही प्राप्त होतील. फक्त संकेतांना विसरून जाऊ नका, ते मनापासून स्वीकार करा. देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी कल्याणकारक आहेत. कोण तुमच्या विरोधात कार्य करत आहे हे सोडून द्या. त्या विचारांच्या मागे जाऊ नका, धावू नका, कारण देव जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुमचे मार्ग मोकळे करताना तुम्हाला आशीर्वाद देताना दिसून येतील, कारण पुढील काळात तुम्ही ते सर्व काही अनुभव करणार आहात. तुमचाही स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर, चमत्कारांवर विश्वास असेल तर या संदेशाला आत्ताच लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमचे नाते घट्ट करणारे आशीर्वाद, तुमचे कार्य होणारे आशीर्वाद तुम्हाला स्वामींजवळून प्राप्त होत आहेत. ते मनापासून जो कोणी भक्त स्वीकार करतो त्याच्या जीवनात ते चमत्कार घडून येतात. तेव्हा तुम्हीही अनुभव घ्या आणि ज्यांना कुणाला ते अनुभव आले असतील त्यांनी होय मी ते अनुभव केले आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामींची दिव्य ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. तुम्ही जर या क्षणाला मनापासून देवाला, स्वामींना कशासाठी प्रार्थना करा आणि नक्कीच ती प्रार्थना देव ऐकत आहे आणि तुमची इच्छा पूर्ण होणार आहे यावर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, माझी मदत तुला प्रत्येक क्षणाला मिळणार आहे. जर तू आज या संदेशाला शेवटपर्यंत ऐकशील तर तुझ्या दिशेने ते चमत्कार येताना तू अनुभव करणार आहेस. बाळा, निशंक मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐक.
स्वामी म्हणतात, बाळा, जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश शेवटपर्यंत ऐकेल त्यासाठी माझे आशीर्वाद हे कल्याणकारी आहेत. तुमच्या मुलाबाळांसाठी माझे आशीर्वाद कल्याण करणारे आहेत. तुम्हाला लवकरच एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. त्या आनंदाच्या बातमीसाठी तुम्ही जी काही वाट पाहत आहात तो आता लवकरच काळ सरेल आणि तुम्हाला ती आनंदाची बातमी खूप काही आनंदासह प्राप्त होईल. ही बातमी मिळताच तुमच्या घरात, तुमच्या कुटुंबात एक नवीन उत्साह, एक नवीन उमेद तुम्ही अनुभव करणार आहात. जर तुम्ही सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामींचे दिव्य आशीर्वाद आणि स्वामींचे दिव्य नाम हे तुमचे सतत उत्साह, स्फूर्ती आणि तुम्हाला आनंद देणारे आहे. स्वामींचे श्री स्वामी समर्थ जप अत्यंत प्रीतीने करावा. त्यासाठी कुठलेही बंधन नाही. तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल तेव्हा प्रीतीने हा जप करावा. अत्यंत शुभ फळ देणारा हा मंत्र आहे. तुम्ही याचा अनुभव घ्याल आणि नक्कीच तुमच्या जीवनातील कित्येक अडथळे, अडचणी आणि खूप काही समस्या नष्ट देखील होताना तुम्ही अनुभव घ्याल. मनापासून जपा श्री स्वामी समर्थ. श्रद्धेने जपा श्री स्वामी समर्थ. आनंदाने जपा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.